हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, योगीराज गाडे, शिक्षक सेना व वाहतूक सेना यांनी रिमांड होम मधील मुलांना दिले स्नेहभोजन. अनिल भैया राठोड म्हणजे नगरकरांना आपल्या घरातील कुटुंबातील आधारस्तंभ सदस्य होते. हक्काच्या व अन्यायाच्या विरोधात भांडणारा अनिल राठोड हे सामान्याचे मोठे भाऊ होते. भैयांचे विचार आपल्यात आहेत. गोरगरिबांची सेवा त्यांनी अहोरात्र केली आहे. आज प्रत्येकाच्या मनामनात व हृदयात भैया आहेत व तेच कार्य योगीराज गाडे, शिक्षक सेना व वाहतूक सेना यांनी कृतीतून दाखवत कोणताही डामडौल न करता साध्या पद्धतीनं स्नेहभोजन देऊन हे स्पष्ट केलं आहे. त्यामुळं हे काम समाजासाठी प्रेरणादायी व कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांनी केलं आहे. रिमांड होममध्ये देण्यात आलेल्या स्नेहभोजनाप्रसंगी शहर प्रमुख दिलीप सातपुते, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, माजी महापौर अभिषेक कळमकर, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, अनिल शिंदे, शिवसेना तालुकाध्यक्ष राजेंद्र भगत, योगीराज गाडे, शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अंबादास शिंदे, शहर जिल्हाध्यक्ष पारुनाथ ढोकळे, वाहतूक सेनेचे संजय आभार, बाळासाहेब बोराडे, संतोष गेनप्पा, दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड, सुरेश तिवारी, सचिन शिंदे, अशोक दहिफळे, अशोक झेंडे, श्याम नळकांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
त्यांचे ओरिजिनल भैया अनिल भैया राठोड यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी रिमांड होममध्ये अ, नगरसेवक योगीराज गाडे, शिक्षक सेना आणि वाहतूक सेना यांच्या वतीने या ठिकाणी मिष्टान्न भोजन व्यवस्था या ठिकाणी तिघांनी मिळून केलेली आहे. त्याचप्रमाणे भैयांचं हे होतं की वाढदिवसानिमित्त होर्डिंग वगैरे लावण्यापेक्षा जे गोरगरीब आहेत, जे वंचित आहेत, तर त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या मुखामध्ये दोन घास जावे या हेतूने आम्ही कुठलाही होर्डिंग वगैरे याचा गाजावाजा न करता या ठिकाणी समाजाला उपयोग होईल याप्रमाणे आम्ही या ठिकाणी जेवण.